शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर पॅकर्स प्रीमियर लीग टी20 क्रिकेट स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज दिवसभरात दोन उपांत्य सामने झाले. त्यामध्ये सोलर हार्बो, फायटो मार्केटिंग संघांनी प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. शनिवारी दुपारी शिवाजी विद्यापीठाच्या मैदानावर अंतिम सामना होणार आहे. पॅकर्स प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज पहिला सामना सोलर हार्बो आणि लाँग लाईफ चॅम्प्स संघात झाला. नाणेफेक जिंकून सोलर हार्बो संघानं प्रथम फलंदाजी स्वीकारली. 19 षटक 5 चेंडूत या संघानं सर्व गड्यांच्या मोबदल्यात 140 धावा केल्या. त्यानंतर लाँग लाईफ चॅम्प्स संघानं 19 षटकं 2 चेंडूत सर्वबाद 128 धावा केल्या. 12 धावांनी विजय मिळवत सोलर हर्बो संघानं स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. उपांत्य सामन्यातील विजेत्या संघाला सतीश पवार यांच्या हस्ते 25,000 रुपये देऊन गौरवण्यात आलं. दुसरा उपांत्य सामना फायटो मार्केटिंग आणि अमर किंग ऑफ व्हेज संघात झाला. नाणेफेक जिंकून फायटो मार्केटिंग संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलं. अमर किंग ऑफ व्हेज संघानं फलंदाजी करताना 20 षटकांमध्ये 9 बाद 152 धावा केल्या. त्यानंतर फायटो मार्केटिंग संघानं अवघ्या 16 षटक 3 चेंडूत 2 बाद 155 धावा केल्या. या संघानं 8 गडी राखून विजय मिळवत अंतिम सामन्यात प्रवेश केला. उपांत्य सामन्यातील विजेत्या संघाला पार्थ गुणे यांच्या हस्ते 25,000 रुपये देऊन गौरवण्यात आलं.